देशातील नीट परीक्षा घोटाळा प्रकरण आता दूरपर्यंत गाजत आहे. अशा देशातील अनेक राजकीय पक्ष, संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करीत आहेत. असेच आंदोलन शहरातील राजकमल चौकात अनेक संघटना वतीने आंदोलन करण्यात आले. आंदोलन दरम्यान मोदी सरकार विरोधात घोषणा देण्यात आल्या.
देशपातळीवर सर्वात मोठा गाजणारा मुद्दा म्हणजेच नीट परीक्षा घोटाळ्याचा. या परीक्षेतील घोटाळ्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे नुकसान झाले. अनेक विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क्स मिळाल्याने आता देशभरात केंद्र सरकारविरोधात नाराजी व्यक्त केली जात आहे. अशात आता देशभरातील विद्यार्थी आक्रमक भूमिका घेत आहेत. कुठे आंदोलने तर कुठे सरकारचा निषेध केला जातोय. असेच आंदोलन 22 जूनच्या दुपारी अमरावती शहरातील राजकमल चौकात करण्यात आले. एनएसयूआय संघटना, नवजागरण मनीषी क्रांतिकारी स्मरण समिती, एनसीपी विद्यार्थी संघटना, उबाठा युवा सेना, उबाठा विद्यार्थी संघटना, संभाजी ब्रिगेड, भीम आर्मी, AISF आदी संघटनांनी सहभाग घेतलाय.
नीट पर कुछ तो बोलो, पीएम मोदी कुछ तो बोलो. नीट पर कुछ तो बोलो, पीएम मोदी कुछ तो बोलो. नीट पेपर लीक की बीजेपी सरकार मुर्दाबाद. नीट पेपर लीक की बीजेपी सरकार मुर्दाबाद. पेपर लीक की बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद. पेपर लीक की बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दिल्ली येथे नीट यूजीसीच्या पेपरमध्ये झालेल्या गैरप्रकारावर विद्यार्थ्यांनी शांततेच्या मार्गाने सुरू असलेल्या आंदोलनावर पोलिसांनी करण्यात आलेल्या अन्यायाविरोधात यावेळी घोषणा देण्यात आल्या.
मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. नालायक सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. नालायक सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
राजकमल चौकात यावेळी केंद्र सरकारविरोधात घोषणा देऊन केंद्र सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला.
युवकांचं भवितव्य अंधारात निघून जाते. जवळपास काही विद्यार्थ्यांचे आयुष्य बर्बाद होऊन जातात, वय निघून जाते, नोकऱ्या लागत नाहीत. आणि अशा अवस्थेमध्ये जेव्हा युवक प्रचंड मेहनत अभ्यास करतो आणि ज्यावेळेस हातातोंडाशी आलेला परीक्षेचा वेळ, ज्यावेळेस परीक्षा रद्द घेतली जाते आणि त्यामध्ये भ्रष्टाचार केला जातो, तर खऱ्या अर्थानं मला वाटतं की हा भ्रष्टाचार नसून युवकांच्या जीवनाशी केलेला खेळ आहे. युवकांच्या अभ्यासाशी, युवकांच्या त्यागाशी, हा त्यांच्या आयुष्याशी खेळ खंडोबा चालवला आहे. म्हणून अमरावतीतील युवकांनी या विरोधात एकवटायला पाहिजे, या विरोधात आवाज उठवायला पाहिजे. जर युवकच आपल्या समस्येबद्दल बोलत नसेल तर बाकीच्या लोकांना त्या बाबत बोलण्यासाठी गरज उरणार नाही. म्हणून युवकांनी या मुद्द्यावर स्वतः येऊन बोललं पाहिजे.
लीक झाला आणि एका सेंटरवरची विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळालेले आहे, ही गोष्ट खरी आहे. आणि आजपर्यंतच्या इतिहासात नीट परीक्षेमध्ये कोणालाही पैकीच्या पैकी मार्क्स आतापर्यंत मिळालेले नाही आहे. हा NTA कंपनीद्वारा करण्यात आलेला एक घोटाळा आहे. या घोटाळ्याचं जेव्हा विद्यार्थ्यांद्वारा या घोटाळ्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला तर त्यांना NTAकडून समाधानकारक उत्तर देण्यात आलेलं नाही आहे.
केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा घोषणा देऊन करण्यात आली.
पैसे घेऊन विद्यार्थ्यांचे जीवन आणि त्यांचं येणारं करिअर हे BJP सरकारने ऐरणीवर आणलं आहे आणि यावर ते कुठलीही जबाबदारी स्वीकारण्यास मंजूर नाही आहे. तरी आमची मागणी आहे की नीट परीक्षा ही देशभर पुन्हा व्हावी आणि याचे जे दोषी आहे त्यांना कठोरात कठोर कारवाई देण्यात यावी, जेणेकरून देशामध्ये असा प्रकार पुन्हा घडणार नाही. आणि NTAने काल ज्याप्रमाणे नीटचे पेपर कॅन्सल केले, ही पण विद्यार्थ्यांना मोठा झटका बसला आहे. जे चांगले गेले त्या विद्यार्थ्यांचं नुकसान आहे, ज्यांचं वाईट गेलं त्यांचंही नुकसान आहे.